जणांना वाटली मला त्या गोल्ड मेडलवर खूप अमाऊंट मिळाली, पण नाही, मी क्लिअर करतो की त्या गोल्ड मेडल बरोबर मला एक रुपया पण बक्षीस नाही मिळालं. जनरल म्हणजे खूप गरीब परिस्थितीतली मुलं होती तिथं. म्हटलं ती कशी हे कॅरी करत असतील, म्हणजे ॲक्च्युली त्यांची परिस्थितीच नव्हती. मी तिथं कॉम्पिटिशनला पाहिली ना, त्यांची परिस्थिती आल्यानंतर परिस्थितीच नव्हती त्यांची, इतकं ते डाएट आणि वर्कआउट करत विचार केला पाहिजे, ते घेऊन नाही बसलं पाहिजे. ते जो तुम्हाला ती आलाय ना ते वाटायला, ते घेऊन नाही बसलं पाहिजे, ते जुगारून तुम्ही ते मिळवलं पाहिजे. म्हणजे मी मिळवलंय म्हणून नाही दाखवलं. ते डॉक्टरांनी सांगितलं की याची हाईट तुम्ही काही करा, म्हणजे उपाय करा नाही तर उपाय करू नका, याची हाईट एक साडेचार फूट होईल, त्याच्या पुढे तो वाढणार नाही. वर्गातल्या सुट दुपारची सुट्टी असेल तर बाहेर पडत मुलं हसायची मला, त्यामुळे मी बाहेरच पडायचो नाही, का तर ते उठलं की हाईट दिसायची आपली अक्षर. म्हणजे हा सिरियस खूप.
सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरका, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी टॅलेंट असतंच असतं, पण ते टॅलेंट शोधण्याची ती वेळ, ती काळ आला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. आणि असंच एक छानसं टॅलेंट तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, म्हणजे आपला सर्वांचा लाडका टॅलेंट म्हणजेच mahesh jadhav. पहिले तर खूप खूप स्वागत आहे. आणि या महेशमधलं एक आगळं वेगळं टॅलेंट आपण मनोरंजन सृष्टीतून पाहतच आलोय, पण अजून एक छानसं टॅलेंट आता नुकतंच साहेबांनी खूप मोठी झेप घेतली आहे. ती झेप नेमकी काय आहे माझ्या मते तू स्वतः प्रेक्षकांना सांग आणि तो प्रवास आज पूर्ण जाणून घ्यायचा आहे मला.
येस, नक्कीच मला आवडेल. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार माझा. आत्तापर्यंत माझ्याशी म्हणजे लोकांनी टॅलेंट नावानंच अजून पण ओळखतात. सिरियल संपून जवळजवळ चार वर्ष होत आलेत. सो अजून तेच, किती जरी कामं केले तरी तेच नाव बाहेर पडतं तोंडातून पहिल्यांदा बाहेर गेल्यानंतर. तर तुम्ही बोलला तसं ती गोष्ट अशी आहे की मी महाराष्ट्र स्टेट आपली पॅरा पॉवर लिफ्टिंगची कॉम्पिटिशन घेतो, तर स्टेट स्टेटची, तर त्यामध्ये मी पॉवर लिफ्टिंगमध्ये फोर्टी नाईन वेट कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आहे. तर ते गोल्ड मेडल मिळवलं मी. आत्ता इथे मी मुंबईत वर्कआउट करत होतो, माझी ॲक्टिव्ह जिम आहे फिल्म सिटी रोडला गोरेगावमध्ये, तर तिथे मी प्रॅक्टिस करत होतो गेले दोन अडीच महिने झाले. सो असा तो प्रवास होता दोन अडीच महिन्याचा, प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. आणि ॲक्च्युली ती मागच्या दोन वीकमध्ये कल्याणला कॉम्पिटिशन झाली आणि तिथे मी गोल्ड मेडल घेतलं. आणि आता नॅशनलची तयारी चालू आहे. नॅशनल आहे पण अजून वेळ आहे, पुढच्या मार्चमध्ये आहे, मार्च चोवीसमध्ये. सो आता त्या दिशेने तयारी चालू आहे.
पण ऍक्टिंग क्षेत्र चालू असताना एवढं सुंदर सगळ्या गोष्टी मालिकेतून एवढं छान टॅलेंट प्रेक्षकांना मिळालं. सो हे सगळं एवढं सुरळीत चालू असताना हे मध्येच काय म्हणजे पॉवर लिफ्टिंग आणि याच्यामध्ये आपण गोल्ड मेडल जिंकावं किंवा त्या ते सुचलं कसं मुळात? कारण की आपण एक क्षेत्र धरून चालतो तर एकच क्षेत्र कंटिन्यू करतो, त्याच्यामध्येच करावी माणसाने जम्प, पण एवढी मोठी झेप घ्यायची म्हणजे ती आयडिया कुठून आली?
ती आयडिया ॲक्च्युली आली माझ्या मित्रांकडून. मी फलटणचा आहे आणि माझा मित्र विनोद तावरे म्हणून आहे, तो त्याची बारामतीत जिम आहे ॲक्च्युली. आणि आम्ही असे संध्याकाळी सगळे बसतो गप्पा गप्पा काय चाललं. मी असंच एक दिवस गावी गेलतो, हे खूप दिवसापूर्वीचा किस्सा आहे. आणि मग त्याचं असं झालं की म्हणजे माझ्या मागे तो खूप दिवसापासून लागला होता की तू पण वर्कआउट करतोस, असं तसं काहीतरी करू या क्षेत्रात. तर एक दिवस अचानक त्यानं क्लिक केलं की अरे अशी अशी कॉम्पिटिशन असते आणि तू करू शकतोस हे. मग मी मला जरा ते कुठंतरी लागलं थोडक्यात, इथं ते लागलं की यार आपण पण हे करू शकतो. सो मग मुळात माझे मित्र आणि विनोद तावरे या सगळ्यांनी मला हे केलं की तू पण हे करू शकतो माया, असा असा आहे तो. मग ते कुठेतरी क्लिक झालं आणि तिथून वर्कआउट सुरू झाला. वर्कआउट मला पहिल्यापासून जिम आवडते मला, मी रेग्युलरली वर्कआउट करत असतो, त्यामुळे ते चालूच होतं. पण अशा वेगळ्या ह्याने वर्कआउट मग सुरू केला त्यासाठी, मग विनोदचं मार्गदर्शन लाभलं त्यासाठी, प्लस माझे इथं ट्रेनर कलीम सर म्हणून ॲक्टिव्ह जिममध्ये, त्यांचं मार्गदर्शन लाभलं. आणि ते ॲक्च्युली मग तिथे माझ्या मित्रांनीच हे डोक्यात घातलं की तू हे करू शकतो. आणि नंतर जसं जसं आपण हे करायला लागलं तसं समजलं की यार नाही हे करू शकतो आपण. सो तसं ते साध्य झालं.
पण तरी ऍक्टिंग क्षेत्र चालू असताना म्हणजे हे सगळ्यांनी सांगितलं वगैरे या सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण घरच्यांनी किंवा अजून कोणी कशाला रे, का रे असेही प्रश्न आले, बऱ्याच जणांचे आले असतील.
हा, इंडस्ट्रीतले बऱ्याच जणांचे माझ्या जवळचे मित्र आहेत काही त्यांचं झालं हे काय करतोय मध्ये, म्हणजे खूप जणांना माहित नव्हतं, कारण मी कुठे रिव्हील पण केलं नव्हतं. म्हणलं अगोदर ते सोशल मीडियाला पण नको हे करा, आपण काय हे करतो जास्त. सो आणि बरेच थोड्याफार लोकांना माहित होतं, म्हणले कशाला काय असं तसं, मग त्यांचं सो सो होतं म्हणजे आन्सर. बट ज्या दिवशी ते मी कळवलं की मी गोल्ड मेडल घेतलंय, तिथं त्यांचं असं झालं की यार हे खतरनाक आहे, भयानक. म्हणजे त्यांना असं कळालं की मग इतके दिवस जी काय मी मेहनत घेतली जवळजवळ तीन साडेतीन महिने, म्हणजे मुंबईत आलो मे मध्ये आलो तेव्हा त्याच्यानंतर मी वर्कआउटच करत होतो नुसता. सो त्यांच्यानंतर त्याच्यानंतर त्यांचं असं झालं की यार नाही म्हणजे तू जे करत होता तीन महिने त्याला म्हणजे कुठेतरी फळ मिळालं आणि ते यश मिळालं, असं ते गोल्ड रूपात मिळालं, असं झालं.
पहिल्यांदा ही गोष्ट कोणाबरोबर शेअर केलीस?
पहिल्यांदा ही गोष्ट मी शेअर केली किरण गायकवाड सोबत. <laughs>
याच्यावर मी सत्यानाश म्हणू की वा, म्हणजे मला दुसरं काही अपेक्षित नव्हतं. मला निखिल नाहीतर किरण हे दोनच नावं माहिती होती आणि मला माहिती होतं हे दोनच. अरे पण काही आजूबाजू अजून काही मंडळी असतात की नसतात आयुष्यात?
नाही आहे ना, आईला सांगितलं, कारण जसा रिझल्ट आणि झालं काय होतं, रिझल्ट चालू होते आणि जस्ट अनाउन्समेंट झालं होतं, असं झालं होतं, आणि तेवढ्यात त्याचा फोन येऊन गेला होता, कारण ज्या दिवशी रिझल्ट होता त्याचा, आणि मिस कॉल झाला आणि जस्ट मिस कॉल त्याचा पडला होता येऊन, मग त्याला पहिला कॉल केला.
अरे पण आनंदाची बातमी आपण आई वडिलांना सांगतो की नाही? किरण म्हणजे क्या किरण ने जादू किया भगवान जाने.
नाही, किरण नंतर आईलाच त्यानं त्यानं पण सांगितलं, अरे मला का पहिले सांगतो, आईला सांग ना. त्याचं पण हेच आन्सर होतं की मला आईला पहिला फोन कर. मग मी आईला नंतर केला, त्याच्या नंतर लगेच.
नक्कीच. पण मला आता मग पुढे काय, पुढे काय प्लॅनिंग आहे, आता पुढे काय झेप घेणार?
पुढे आता हेच आहे की नॅशनलची तयारी चालू आहे माझी. फे मार्चमध्ये नॅशनल आहे टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये. सो त्या ह्याने चालू आहेत आणि इंडस्ट्रीतली कामं पण चालू आहेत, ती पण करणं गरजेचं आहे. म्हणजे अं, मला सांगायला आवडेल की मुळात हे खटकलं कुठं किंवा हे जाणवलं कुठं, कारण अं, मला असं झालं की यार अं, म्हणजे मला देवाने हे जे काही दिलंय, रूप दिलंय, हे दिलंय, सो म्हटलं आपण एवढ्या म्हणजे आता हे करतोच आहे मी, इंडस्ट्रीत काम करतो, हे ते ठीक आहे लोकांपर्यंत, पण अजून एक चान्स म्हणजे वेगळा चान्स दिलाय काहीतरी. आणि कसं होतं की मी खूप अं, माझ्याशी दिव्यांग लोक खूप पाहिली आहेत, म्हणजे कोणाला पाय नसतो, कोणाला हात नसतो, काय असं सगळं हे पाहिलंय. पण अं, मला ते स्टेट जे आपलं कॉम्पिटिशन घेतं ते पाहून सांगू वाटतं की प्रत्येक दिव्यांगानं तसा विचार न करता तो असा केला पाहिजे, कारण त्यांच्यासाठी सेपरेट कॉम्पिटिशन ठेवली, आपलं गव्हर्नमेंट ठेवतं, तर प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे, ते घेऊन नाही बसलं पाहिजे. ते जो तुम्हाला ती आलंय ना ते वाटायला, ते घेऊन नाही बसलं पाहिजे, ते जुगारून तुम्ही ते मिळवलं पाहिजे. म्हणजे मी मिळवलंय म्हणून नाही, म्हणजे माझ्यानंतर पण कोण मिळवेल, माझ्या आधी कोणी मिळवलं असेल त्यांच्यासाठी सांगतोय मी, कारण ते आणि एक आहे म्हणजे संधी, आणि लाईफ आहे तर एकदा संधी दिली देवानं तर ती दाखवलीच पाहिजे आपण.
पण अ, महेश, एक खरं सांगते, म्हणजे आता आपण जेव्हा आपल्याबरोबर असं काहीतरी घडतं आपल्या शरीराच्या बाबतीत, कुठेतरी कोणाचा तरी ऍक्सिडेंट होतो, त्याच्यामुळे होतं या सगळ्या गोष्टी, तुला जेव्हा हे कसं झालं आणि जेव्हा तुला ही गोष्ट कळली, कारण की जेव्हा तू डॉक्टर्स वगैरे खूप केलास, खूप काही गोष्टी केल्या असशील, जेव्हा तुला ही गोष्ट कळली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती आणि तेव्हा तू स्वतःला कशा पद्धतीने सावरलंस?
ॲक्च्युली ही गोष्ट माझ्या लहानपणीपासून हे झाली. माझे बाबा आठ महिन्याचे असताना एक्सपायर झाले. मग जेव्हा जेव्हा दोन तीन वर्षाचं होतो तेव्हा ते समजायला लागतं ना की बाळाची हाईट वाढत नाही. मग माझ्या आईने खूप दवाखाने केले, म्हणजे अक्षरशः पुणे मुंबई पालथं घातलं. मी फलटणचा आहे, तिकडे खूप दाखवले, खूप दाखवले. तर डॉक्टरांनी सांगितलं की याची हाईट तुम्ही काही करा, म्हणजे उपाय करा नाहीतर उपाय करू नका, त्याची हाईट एक साडेचार फूट होईल, त्याच्या पुढे तो वाढणार नाही. पण आईचं प्रेम असतं, ती काय शांत बसत नाही. तरी तिने दवाखाने इतके केले, इतके उपाय केले, तरी पण काय हाईट झालं नाही. मग आपल्याला एक मॅच्युरिटी यायला लागते एजनुसार, दहावी बारावीत. आणि बेसिकली कसं होतं की मी जेव्हा शाळेत होतो, पाचवी सहावीत होतो, ते मला माझं हे खूप मला वाईट वाटायचं, माझ्या मनातून अक्षरशः खूप वाईट वाटायचं की आपणच असं का, आपल्यालाच असं का ठेवलं. म्हणजे मी अक्षरशः वर्गातल्या सुट दुपारची सुट्टी असेल तर बाहेर पडत, मुलं हसायची मला, त्यामुळे मी बाहेरच पडायचो नाही, का तर ते उठलं की हाईट दिसायची आपली अक्षरशः. म्हणजे हा सिरियस खूप अ, जवळचा किस्सा आहे माझ्याबद्दल. शाळा असेल, हायस्कूल असेल, ते सगळा प्रवास तसा होता. बट मी जेव्हा कॉलेजला आलो, माझ्या मुधोजी कॉलेज माझ्या फलटणचं, आणि मी जेव्हा थिएटरमध्ये घुसलो किंवा एकांकी करायला लागलो, हे करायला लागलो, त्या म्हणजे आपल्या कल्चरल क्षेत्रात आलो, तिथं म्हणजे मला हे झालं की, की नाही यार, हे आपल्याला स्पेशल दिलंय उलट देवानं.
आणि हेच आहे की म्हणजे सगळ्यांना असं बनवतं, मला काहीतरी अलग बनवलं देवाने आणि हेच तुला दाखवायची संधी आहे. सो मी जसं या या क्षेत्रात आलो ना, मी तसं म्हणजे मी नाही मागं बघितलं. मला माहीत नाही लोक म्हणजे कोण मला काय म्हणतं, कोण काय म्हणतं. उलट मला एक चान्स आणखी दिलाय देवाने की वेगळा दिलाय. सो ते मी प्रूव्ह करत आलोय आणि इथून पुढं पण करेन. आणि मी आता उलट असं म्हणतो की नाही, आपल्याला देवानं उलट स्पेशल बनवून पाठवलं इथे. जे मी लहानपणी म्हणत होतो की नाही मलाच का असं, तर ते नाही, ते चुकीचं होतं, ॲक्च्युअल चुकीचं होतं मी तसं. सो आता मी प्राऊडली सांगतो की मला स्पेशल बनवलं हेच बेस्ट आहे माझ्यासाठी.
पण खरंच म्हणजे जे आज घरात जे अशी ज्यांची मुलं आहेत, कारण की आई वडील पण एका सर्टन टाइम नंतर तेही खचतात, त्यांचीही पूर्ण म्हणजे खूप वाईट त्यांची मनस्थितीचा विचार पण नाही करू शकत आपण. एवढं त्या वाईट कंडिशन मधून ते जात असतात की देवा माझ्याच मुलाला का, किंवा माझ्याच बरोबर का या सगळ्या गोष्टी घडतायत. सो जेव्हा तुझ्या आईने खूप साऱ्या ट्रीटमेंट्स केल्या, सगळं काही झिल- झाल्यानंतर त्यांच्या हाती काही लागलं नाही आणि पण त्याच्या आधी हे एवढं सोन्यासारखं लेकरू होतं ज्याने सगळ्यांची मनं जिंकली आहेत, ज्यांनी सगळ्यांच्या घराघरात एक टॅलेंट पोहोचवलेलं आहे. सो या टॅलेंटबद्दल जेव्हा आईला कळलं की ह्याच्यामध्ये हा वेगळा काहीतरी स्पार्क आहे, प्रत्येकामध्ये एक वेगळा काहीतरी स्पार्क असतो, जेव्हा तुझ्यामधला हा स्पार्क तुझ्या आईला दिसला तेव्हा खरंच आईचे डोळे भरून आले.
कुठला स्पार्क ह्याच्यातला?
ऍक्टर म्हणून जेव्हा तू रंगमंचावर तू तुझी ऍक्टिंग करायला लागला, त्या क्षेत्रात जेव्हा तुझे वाहवा करायला लागले तुझ्या, भले ते जोक्स म्हणून असते पण तू लोकांचं हसवतोय, मनोरंजन करतोयस लोकांना, ते म्हणून जेव्हा आईला कळलं तेव्हा आईची रिॲक्शन काय?
नाही, तिची रिॲक्शन प्रतिमच होती. तिच्या डोळ्यातच पाणी होतं. म्हणजे अजून पण येतं तिच्या मनात. मी ज्या किंवा काम करेल काही लोक कौतुक करतात तिच्यापाशी, अजून तिला लोक भेटतात तेवढीच, पहिली जितकी भेटायची तितकीच. सो तिला छान वाटतं. पण याच्या बिफोर की या क्षेत्राला माझ्या आईचा विरोध होता पहिल्यांदा, कारण मी कॉलेजला होतो तेव्हा एकांकी करायचो, हे करायचो, तेव्हा ती आई म्हणायची नको, ते काय असतं त्याच्यात काय एवढं, तेव्हा आपण अभ्यास कर, हे कर. मग तिचं म्हणणं असं होतं की मी बँकेत लागावं. मी ते पण करत होतो, त्याच्या आधी बँकिंग करत होतो, अभ्यास करत होतो, पण ते होत नव्हतं कुठेतरी. मग ती पण आता शेवटी कॉम्पिटिशन तुम्हाला माहिती आहे किती आहे क्षेत्रात, या बँकिंग क्षेत्रात पण. सो ती होती, पण ट्राय करत होतो, ट्राय करत होतो, ते होत नव्हतं. मग शेवटी अचानक लागिरे झालं, जिची संधी आली आणि तिथून सगळा हा प्रवास जो सुरू झाला. आणि मग तिथून तिने तिला पण एक एक टप्पा दिसायला लागला की लागिरं झालं, त्याच्यानंतर दुसरी कामं झाली, हे झालं. मग तिचं ते जे स्वप्न होतं माझ्याबद्दल ते जरा साईडला राहिलं आणि तिला समजले की नाही ह्याच्यात आहे, म्हणजे आहे ह्याच्यात काहीतरी कलागुण, तर तो दाखवतोय. तो तिला आत्ता प्राऊड आहे म्हणजे माझ्यावरती, आणि राहील पण, आणि तो तितकाच आहे. कारण तिने जे आधी काही भोगलंय म्हणजे माझ्याबद्दल, आत्ता तुम्ही बोलला तसं एक मूल म्हणून किंवा हे, म्हणजे तिच्यासाठी मी जरी तसा होतो तरी अजून पण तसाच आहे. मी जो लहान होतो तसा तिच्यासाठी, मी किती जरी हे झालो तरी तिच्यासाठी तसाच आहे. आणि तिला अजून पण छान वाटतं, म्हणजे प्राऊड होईल तिला.
आता जेव्हा आईला अच्छा, तुम्ही mahesh jadhav यांच्या टॅलेंटच्या आई का, जेव्हा असे जेव्हा आजूबाजूचे शेजारी बाजारी येता जाताना जेव्हा लोक म्हणतात तेव्हा खरंच एक अ, वेगळ्या चेहऱ्यावर तिचा आनंद असणार आहे.
हां, खूप येतो. कारण तिला खूप अनुभव, बाजारात गेली, हे गेली, कुठे कामानिमित्त काय बँकेत गेली, हे गेली. तिला म्हणजे ओळख जा म्हणजे सिटीत इतकं हे आहे की त्यामुळे तिला हर एक ल- ओळखते. तुम्ही टॅलेंटची आई ना, तुम्ही महेशची आई ना, हां छान छान. मग ती मला येऊन सांगते असं तसं, मग तिला ते छान वाटतं. म्हणजे आता तिला ते आणि सवय पण युज टू झालंय आता तिला ते. सुरुवातीला जरा हे व्हायचं तिला, पण ती आणि खूप मी ग्रामीण भागात वाढल्यामुळे ती आई माझी खूप अशी ही आहे, त्यामुळे तिला ते खूप कौतुक वाटतं त्याचं. झालं.
तुझं तर कुठेतरी तू भारावून गेलेला आहेस पूर्णपणे, कारण की आई म्हटलं की आईने आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं. पण आता तुझी काय इच्छा आहे, आईसाठी काय करायचं, आईला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जायचं, तुझे काही प्लॅनिंग्स आहेत का? किंवा आई बरोबर म्हणजे आईला एखादी काही गोष्ट तुला द्यायची आहे का?
नाही, महत्वाचं म्हणजे अं, सगळ्यात मोठी गोष्ट माझ्या आईला म्हणजे माझं एक स्वप्नातलं घर होतं तिचं खूप, म्हणजे मला ॲक्च्युली घर नाही आत्ता. सो मी आत्ता लास्ट वीकमध्येच घर घेतलं आहे. सो ते मी आईला गिफ्ट दिलं आहे असंच समजेन, कारण एक ड्रीम होम असतं. कारण ॲक्च्युली पहिलं घर नसल्यामुळं तिचं कुठेतरी पहिल्यापासून असं होतं की घर हवं आहे, घर हवं आहे. सो मी आत्ता एक फलटणमध्ये मा माझ्या गावात one B H K flat घेतला आहे, जस्ट एक लास्ट वीकमध्येच. So thank you, thank you.
congratulation.
So तिच्यासाठी ते मी कंप्लीट केलं. तिचं ड्रीम होतं घर असावं आपलं, कारण एक बेसिक नीड असते आणि जेव्हा ते नसतं तेव्हा त्याची किंमत क- असते. सो तिच्यासाठी ते मी कंप्लीट केलं आहे असं मला वाटतं.
सो आता मुंबईत पण हळूहळू घ्यायला चालू करा.
हां, होईल, पण वेळ आहे.
रेट्स हाय आहेत माहिती आहे, पण घेऊन टाक मुंबईत पण, तुला छान छान प्रोजेक्ट्स मिळतील देवाच्या कृपेने आणि आईच्या आशीर्वादाने तू लवकरात लवकर मुंबईला घर घेशील अशी आमची इच्छा.
कारण मुंबई माझी जवळची सिटी आहे. मला मुंबई खूप आकर्षित करते. म्हणजे मी अ, लहानपणापासून यायचो तेव्हा आणि आता पण असं म्हणजे तेव्हाच असं वाटायचं की या सिटीत आपलं काहीतरी आहे, म्हणजे ही सिटी काहीतरी देणे लागते. मग जसं कामाच्या ह्याच्यातून सुरू झालं तसं कळालं की नाही, या सिटीच काहीतरी कनेक्ट आहे. सो मुंबई म्हणजे माझं प्रेम आहे, मला खूप आवडते मुंबई राहायला, कामानिमित्त आणि सगळ्याच गोष्टीने. सो होप सो ती सिटी अजून आपल्याला जवळ.
मुंबईने सगळ्याला काय काय दिलेलं आहे, आता लवकरात लवकर घरही तुला देईल.
नक्कीच नक्कीच, thank you.
बाकी अजून काय काय प्लॅनिंग्स आहेत, कुठे आता दिसणार आहे हा चेहरा आम्हाला?
आता जवळजवळ माझे एक सिनेमांची चांगली चांगली कामं झाली आहेत. मी आत्ता सिनेमांची काय सांगू शक नावं सांगत नाही, बट खूप चांगली चांगली आणि मोठी मोठी कामं झाली आहेत. तुम्हाला पुढच्या वर्षी पाहायला मिळतीलच एक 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 एक. आत्ता जस्ट एक फकाट रिलीज झाला गणराज प्रोडक्शनचा, सो तो आहेच.
आणि अजून काही थिएटर रिलीज झाले त्यामुळे थोडा वेळ लागतोय. सो एक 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 रिलीज होतील तशी तुम्हाला दिसतीलच. मी तसं तसं सांगेनच तुम्हाला काय काय आहे आणि काय काय नाही.
पण हे टॅलेंट आम्हाला रोज टीव्हीवर सिरियलच्या माध्यमातून पाहायला नक्की आवडेल, कारण की तो टॅलेंट जो आम्हाला किरण आणि तुमची जी केमिस्ट्री होती किंवा जे तुमचं जी बॉन्डिंग होती ती आम्हाला पुन्हा एकदा सिरियलच्या माध्यमातून पाहायला तुला नक्कीच आवडेल.
येस, आणि तसं पण ते पण होईल लवकरच. <laughs> मी सांगेनच तसं लवकरच, अ, एक, अ, हे करेन, एक सांगेनच न्यूज.
पाईपलाईन मध्ये आहे ते गुलदस्त्यात राहू दे, लवकरात लवकर फक्त तू टीव्हीवर दिस बस, म्हणजे आम्हाला जसं प्रोमो येईल तेव्हा कळेल अरे टॅलेंट is back असं म्हणायला आम्हाला आनंद.
येस येस येस, नक्कीच दिसेल लवकरच, तुमची इच्छा पूर्ण होईल. <laughs>
आता बॅक टू किरण आणि निखिल. हे काय प्रकरण आहे किरण, निखिल आणि तुमच्या लोकांचं? म्हणजे मित्र असतात रे, नाही म्हणत नाही, आईच्या आधी मित्र हे नसतं, हे नसतं कुठे, हे कुठेच नसतं.
नाही.
हे काय प्रकरण आहे?
नाही, असं हे मित्र असे आहेत किरण, निखिल, राहुल, म्हणजे नाही व्याख्या नाही यांच्या मैत्रीला, खरं सांगतो मी. म्हणजे मला काटा येतो अंगावर, व्याख्याच नाही यांच्या, म्हणजे काय म्हणू शकतो ही व्याख्याच नाही. म्हणजे आम्ही इतके एकमेकांसमोर आहे की म्हणजे म्हणजे सगळ्यांचं एकमेकांना इतकं माहिती आहे. आणि माझ्यापाशी तर म्हणजे सगळ्यांचे सगळ्यांचं म्हणजे मी मेन आहे की सगळं माझ्यापाशी शेअर करतात. सो म्हणजे त्यांना माहिती आहे की तुला
साधं सांगून टाक मग, किरणची गर्लफ्रेंड कोण आहे,
नाहीये गर्लफ्रेंड,
निखिलची गर्लफ्रेंड कोण आहे, कधी करणार तुला लग्न, नवीन दुसरे प्रोजेक्ट काय, लवकर पटापट सगळं सांगून टाक.
नाहीये, मला मार खावा लागेल आता हे झाल्यानंतर.
हे पूर्वा शिंदे प्रकरण काय नेमकं? एक
पूर्वा शिंदे आमची खूप जॉली मैत्रीण आहे,
जॉली नाही, she is a tom boy. ती तुमच्यामध्ये येते ना, ती मुलगी राहत नाही, she is a tom boy, ती फुल ऑन यांच्यामध्ये मिक्स होऊन जाते.
भयानक पोरगी आहे आणि आम्ही इतकी मस्ती लागिरला केलं, ती तशीच आहे अजून. म्हणजे आमच्या मुलांच्यात आली तरी ती तशीच असते, म्हणजे तिला कोणी म्हणतच नाही ती मुलगी आहे. आणि बाकी सोशल मीडियावर बघतोच आपण, ती तशीच आहे. म्हणजे
मग तिचं नेमकं कोणाबरोबर चालू आहे? किरण बरोबर चालू आहे का निखिल बरोबर चालू आहे?
नाही नाही, तिचं किरण निखिल नाही, कोण नाही, असं नाही, ओनली फ्रेंड.
अजून कोण तिसरं?
नाही एवढं नाही, नाही माहित मला. <laughs> सिरियस.
सांगू शकत नाहीये तो, त्याला सगळं माहितीये, सगळ्याच्या कुंडल्या घेऊन बसलेला आहे तो. कॅमेरा ऑफ झाला की सगळ्या कुंडल्या काढते मी आणि मग हळूहळू एक एक आठवड्याला एक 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 बातम्या तुम्हाला देत जाईन मी.
नाही नाही, हे हे सगळं शेवटचा पॅच बघितला मला फोन येतील सगळ्यांचे, काय बोललाय बाबा तू नक्की, तू काय बोललाय असं तसं. बट काय
एनिवेज, मला अजून एक तुला सांगायची इच्छा आहे, ती म्हणजे अभिनयाचं एवढं सुंदर चालू असताना कारकीर्द तुझी, त्याच्यामध्ये आता तू हे पाऊल उचललंय, पण याच्यामध्येही खूप स्ट्रगल आहे बॉस.
हा, म्हणजे स्ट्रगल म्हणजे ॲक्टिंग वेगळं आहे आणि हे प्रोफेशन एक वेगळं आहे. आणि मी त्या प्रोफेशनकडे ॲज अ जनरल म्हणूनच बघत होतो. मला हे क्षेत्र आणि हे क्षेत्र दोन्ही ॲक्च्युली वेगळं होतं. पण मुद्दा असा आहे की प- म्हणजे हे जित- जितकं दिसतंय तितकं सोपं पण नाही आहे. कारण ते कॅरी करणं, ते मेंटेन करणं, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची. आता हे कसं की फिजिकली येतं, सो फिजिकली मग त्याला काय काय प्रोटेक्ट लागतं, तर वर्कआउट आला, त्याचा खर्च आला, वर्कआउट्स आला, प्लस डाएट आलं, काही प्रोटीन्स आलं, हे आलं, सगळं आलं.
सो त्यासाठी काहीतरी खर्च होतो. खर्च म्हणजे
म्हणजे अभिनयापेक्षा ह्याच्यात खर्च जास्त आहे हे मान्य कर.
हे हा तेवढा आहे अभिनयावर <laughs> ते
एवढा खर्च लागला नसेल तुला अभिनय अभिनय
नाही, कारण मी तीन महिन्यात खूप क- खर्च केलाय माझा याला. आणि माझं म्हणणं हेच आहे की मी
एकूण अमाऊंट किती खर्च झाली?
माझं एक्झॅक्टली पन्नास ते साठ हजार रुपये खर्च झाले असतील या सगळ्या अडीच ते तीन महिन्याच्या प्रोसेसला. आणि म्हणजे की मी कसं बघतो त्याच्याकडे, म्हणजे की आता मी चला मी आहे म्हणून ठीक आहे, मी ऍक्टर आहे, माझं थोडंफार इन्कम आहे, त्यानुसार हे करतो. पण एक जनरल ऑडियन्स, मी आता मी कॉम्पिटिशनला माझ्यासारखी खूप दिव्यांग मुलं पाहिली, ती त्या प्रकारची मुलं होती. सो जनरल म्हणजे खूप गरीब परिस्थितीतली मुलं होती तिथं. म्हटलं ती कशी हे कॅरी करत असतील, म्हणजे ऍक्च्युली त्यांची परिस्थितीच नव्हती. मी तिथं कॉम्पिटिशनला पाहिली ना, त्यांची परिस्थिती आल्यानंतर परिस्थितीच नव्हती त्यांची, इतकं ते डाएट आणि वर्कआउट करतील असं नव्हतं. सो म्हटलं हे कसे करत असतील, म्हणजे मला सवाल झाला की म्हणजे ऍक्च्युली सिरियसली की मी हे मिळवलं म्हणून मी चला मेंटेन करू शकतो, मी राहू शकतो, पण हे मुलं आज मेडल मिळवतात, सगळं हे करतात, मग ह्यांचं हे कसं चालतं, म्हणजे जे काय खर्च असतो तो जो बिफोर खर्च कसा भागतो, हे मला उत्तर नाही समजलं म्हणजे त्या ह्याच्यात. कारण आता सांगायचं गेलं तर म्हणजे जे मेडल मिळालंय मला त्याच्याबरोबर म्हणजे असं बक्षीस म्हणून काहीच अमाऊंट नाही, फक्त एक ओनली मेडल आहे आणि ते मिळालं तर संपलं नाही.
मला काय म्हणायचंय, पन्नास साठ हजार रुपये खर्च करा, एवढं घाम गाळा, एवढं तू सगळं स्ट्रगल करतोय. मी काय म्हणते, पन्नास साठ हजार अजून टाक, एक लाख रुपयामध्ये छानसं बिस्किट मिळतं सोन्याचं. ओके, म्हणजे ही फक्त माझी एक जनरल आयडिया म्हणून सांगते तुला. छानसं बिस्किट मिळतं सोन्याचं ना, आणि त्याला छानशी लाल रिबीन लावते, दहा वीस रुपयाची मिळते. ती इन्व्हेस्टमेंट ती इन्व्हेस्टमेंट आहे. का तू म्हणजे एवढं मेडलसाठी, गोल्ड मेडलसाठी एवढा कष्ट का करावे माणसाने?
नाही, तो मुद्दा करेक्टच आहे, कारण अं, मा-
पटतोय ना तुला? पटतोय ना माझा मुद्दा? म्हणजे आता पाऊल उचलताना नीट उचल बघ, म्हणजे तू असं करू शकतो. ही छानशी आयडिया मी दिली आहे. ज्यांना ज्यांना गोल्ड मेडल पाहिजे असं इमॅजिन करतात की हा गोल्ड मेडल मला पण पाहिजे, हे बघा एक लाख रुपये थोडीशी इन्व्हेस्टमेंट करा, पन्नास साठ हजार रुपये जिमला घालवले, प्रोटीन शेकला घालवलेत बॉस, काही गरज नसताना. त्यापेक्षा जमा करा पैसे, बँक बॅलन्स वाढवा, छानसं बिस्किट घ्या, सोन्याचं मिळतं छानसं, दिवाळी आहे, दसरा छान सणवारात अजून छान छान आहेत ते बिस्किट घे, रिबीन लाव लाल कलरची, वीस पन्नास साठ रुपयाची रिबीन लाव, तिथे थोडं जास्त खर्च कर अजून. मिल गया गोल्ड मेडल बॉस.
ते झालंय. बा- मी जर असं कुणाला सांगायचं म्हटलं तर काय सांगू, खेळू का खेळू नको, नको खेळ का खेळू नको हे सांगू झाले कॉम्पिटिशन. कारण मला बऱ्याच जणांचे फोन मेसेज आले की बरं ठीक आहे बक्षीस गोल्ड मिळालं, मग तुला किती पैसे मिळाले? कारण लोकांना खूप हे वाटतंय की त्याच्याबरोबर मला खूप पैसे मिळालेत. म्हणजे सिरियसली मी हे सांगू शकतो आता, खूप जणांना वाटलं की मला त्या गोल्ड मेडलबरोबर खूप अमाऊंट मिळाली, पण नाही, मी क्लिअर करतो की त्या गोल्ड मेडल बरोबर मला एक रुपया पण बक्षीस नाही मिळालं.
म्हणजे ते का कसं म्हणजे लोकांना मी हे करेन.
मग का करावं हे आपण, का का करावं, काय गरज होती? त्याच्यापेक्षा छानसं काहीतरी युट्यूबचं चॅनल चालू केलं असतंस किंवा अजून कुठले दोन तीन ऑडिशन दिले असते, छानसं काहीतरी मिळालं असतं. मग अजून चार ऑडिशन दिले असते, आम्हाला सिरियलमध्ये हे टॅलेंट दिसलं असतं.
नाही, तो आहेच मुद्दा. सो ते कुठंतरी काय कसं होतं, त्याच्यात पडल्याशिवाय कळत नाही आपल्याला काय असतं. पाण्यात पडल्याशिवाय कळत नाही आत काय किती खोली, आत किती मासे आहेत, काय अडचणी आहेत काय. सो ते आता पडलोय, बघू आता पुढं पुढं काय होईल आणि कसं होईल.
बघ, पाण्यात पडलास ना, जर मासे घेऊन नाही आलास, मेडल ठेव तुझ्याकडे, पण त्याच्याबरोबर आम्हाला छानशी अमाऊंट देखील पाहिजे. होपफुली ती मिळेल, लवकरात लवकरच मिळेल. अं, त्याच्यासाठी प्रयत्न मी तर नाही करू शकत,
नाही, मी मीच काहीतरी करावं लागेल, मलाच प्रयत्न काहीतरी करावे लागेल.
तुलाच काहीतरी जादूची छडी फिरवावी लागणार आहे, कारण की गरजेची आहे. नाही तर मग परत मी इंटरव्ह्यू करीन.
नाही, तेच अं, होण्यासाठी काहीतरी पावलं उचलावी लागतील, ती उचलेनच मी नक्कीच.
सो मला अजून एक विचारायचं आहे, छानसं एवढी पोस्ट शेअर केलीस तू सोशल मीडियावर, किती किती त्या बातम्या झाल्या आणि किती लोकांनी त्याची वाहवा केली?
अं, म्हणजे माझ्या जवळच्या लोकांनी फोन मेसेज केले, पण असे काही इतकं हे नाही की, कारण म्हणजे खूपच असं काय मॅक्स प्रतिसाद नव्हता. म्हणजे का मला माहीत नाही. म्हणजे सोशल मीडियावर असेल ठीक आहे, म्हणजे आपण बघतो सगळीकडे लिंक हे झाल्या ते झाल्या, लागीर झालं ज्यामधला हा कलाकार त्यानं मिळवलं हे ते हे ते झालं. पण जितकं पाहिजे असं जितकं जे म्हणजे मी जनरल ऑडियन्स म्हणूनच मी त्या कॉम्पिटिशनकडे बघतो, तर एका जनरल मुलानं मिळवलं असतं तुम्ही काय केलं असतं आणि मी मिळवलं तर मग तुम्ही काय दाखवलं किंवा काय केलं, हे मला नाही समजलं इतकं का आणि कसं. सो ते एक मला थोडीशी खेद आहे. म्हणजेच म्हणजे
तू विचार नक्कीच कर. So thank you so much. आणि अं, पुढचे जे आपले ऑडियन्स आहेत त्यांना काय सल्ला देशील या गोल्ड बिस्किटसाठी? काय करावं त्यांनी या गोल्ड मेडलसाठी? बिस्किट नाही, सॉरी, गोल्ड मेडलसाठी.
मी सांगेन म्हणजे म्हणजे स्पोर्ट पॅटर्न असेल, तुम्ही सगळी जी काही गोष्ट करणार असाल ती मनापासून करा, जिद्द ठेवा, या गोष्टी आहेत. सो जे काय मिळवायचं म्हणजे मी ज्या ह्यानं सराव प्रॅक्टिस सुरू केली तेच मला पाहिजे होतं, ते गोल्ड मिळालं. पण त्याचबरोबर काही गोष्टी आतल्या असतात ते आपल्यालाच माहीत असतात स्वतःला, त्या कशा होतात काय होतात ते तुमच्या तुम्ही हे करा आणि हे तुम्हाला किती फायदेशीर पडेल नाही फायदेशीर पडेल. आता हे माझं प्रोफेशन वेगळं आहे, हे वेगळं आहे, सो ते आहे. आणि आता एवढंच मी शेअर करू शकतो आत्ता तरी. <clears throat>
तो सध्या कन्फ्यूज झालाय माझ्या या बोलण्यामुळे, अं, त्यामुळे तो विचार करतोय आता कुठल्या ज्वेलर्समध्ये जाऊ आणि बिस्किट घेऊन येऊ. एनिवेज, पण तू हा विचार कर, अशी माझी पण इच्छा आहे. एनिवेज, तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्स नक्की कळवा.
आणि हंच मीडियाला फॉलो करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thank you so much, thanks a lot, thank you.
Thank you, thank you.